नमस्कार, या व्हिडिओसाठी दिलेला प्रश्न आहे L बरोबर 10, f1 बरोबर 70, f0 बरोबर 58, f2 बरोबर 42, h बरोबर 2 असताना सूत्राचा उपयोग करून बहुलक काढा. आपल्याला इथे बहुलक काढायचा आहे आणि त्यासाठी सूत्राचा उपयोग करायचा आहे. मग आपण काय करूयात, बहुलक काढण्याचं जे सूत्र आहे ते अगोदर लिहून घेऊया. म्हणून इथे लिहायचं आहे बहुलक बरोबर L अधिक कंसामध्ये अंश आहे f1 वजा f0 छेद, छेदाच्या ठिकाणी काय येईल तर 2 f1 वजा f0 वजा f2 कंस पूर्ण गुणिले h. आता हे सूत्र लिहून घेतलं, या सूत्रामध्ये आता किमती भरूयात. म्हणून इथे L ची किंमत दिलेली आहे 10, ती 10 लिहिलं, अधिक कंसामध्ये f1 ची किंमत आहे 70 वजा f0 ची किंमत आहे 58 छेद 2 गुणिले f1 ची किंमत 70 वजा f0 ची किंमत 58 आणि f2 ची किंमत आहे 42 कंस पूर्ण गुणिले h बरोबर आहे 2, म्हणून इथे लिहिलं 2. आता पुढे काय होईल बघा, तर हे 10 जसंच्या तसे आले, अधिक 70 वजा 58 उत्तर आलं 12, इथे लिहिलं 12 छेद 2 गुणिले 70 उत्तर आलं 140. त्यानंतर वजा 58 वजा 42, दोघांचंही चिन्ह समान आहे त्यामुळे समान चिन्ह पुढे येईल आणि संख्यांची बेरीज होईल. तर 58 आणि 42 यांची जर बेरीज केली तर उत्तर आलं 100, हे कंसात लिहूयात. त्यानंतर गुणाकार आहे 2. आता पुढे हे 10 जसेच्या तसे आले, अधिक हे 12 जसेच्या तसे आले. त्यानंतर छेदाच्या ठिकाणी वजाबाकी आहे 140 वजा 100, तर हे उत्तर आलं 40 गुणिले 2. आता हा जो गुणाकार आहे इथे आपण संक्षिप्त रूप देऊयात, तर काय होईल बघा, बे एके बे आणि 20 दुणे 40. आता 12 छेद 20 आहे म्हणजे या दोघांनाही पुन्हा 4ने भाग देऊ शकतो, तर 4 त्रिक 12 आणि 4 पंचन 20. मग आता पुढच्या स्टेपमध्ये काय लिहायचं, तर पुढच्या स्टेपमध्ये येईल हे 10 जसंच्या तसे आले अधिक 3 छेद 5, मी इथे लिहिलं 3 छेद 5. आता ही बेरीज करण्यासाठी काय करावं लागेल, तर ह्यांचा छेद समान करून घ्यावा लागेल. मग छेद समान करून घेतला 5, मग त्यासाठी काय करायचं, अंशाला तिरकस गुणाकार करायचा. तर या 10ला 5ने गुणाकार केला उत्तर आलं 50 आणि 10चा छेद 1 आहे त्यांनी 3ला गुणाकार केला उत्तर 3च आलं. मग आता ही बेरीज करूयात, 50 अधिक 3 उत्तर आलं 53 छेद 5. 53 छेद 5 हा भागाकार आपण बाजूला करून पाहूयात. मग ह्या 53ला आपण 5ने भाग देणार आहोत, तर कितीचा भाग जातोय, 5 एके 5, इथे राहिलं 0, वरून आले 3, ह्या 3ला भाग जात नाही म्हणून इथे 0चा भाग दिला. त्यानंतर दशांश चिन्ह घेतलं, तर दशांश चिन्ह घेतल्यानंतर इथे 30 केले, ह्या 30ला 6ने भाग जातोय, इथे 6 लिहिले आणि इथे 30 वजा केले, तर उत्तर मिळालं आपल्याला 10 छेद 6.
10/6. तर हा आपल्याला बहुलक मिळालेला आहे, त्याला आपण बॉक्स तयार करून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण हा प्रश्न सोडवलेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल तर या व्हिडिओला आठवणीने लाईक करा आणि आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. जर इयत्ता 10वीच्या इतर लिंक तुम्हाला व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर इयत्ता 10वी असा मेसेज करा. तर या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूयात, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.